माझ्यासोबत आता माझ्यासोबत आता काही महिला शिवसैनिक आहेत, कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, कुठून आलात तुम्ही आणि कशी भावना आहे?
ताई, आम्ही Nashik वरून आलो आहोत,
अरे वा,
पंचवटी Nashik वरून, म्हणजे रामाच्या भूमीतनं आम्ही आलो आहोत. आणि DussehraMelava म्हटलं की आमच्यासाठी एक आनंदाची पर्वणी असते. आम्ही या दिवसाची, या क्षणाची, साहेबांच्या दहा मिनिटाच्या अगदी भाषणाची आतुरतेने वर्षभर वाट पाहत असतो आणि आम्हाला हा क्षण आज आला आहे, खूप आनंदाचा क्षण आहे. आणि त्यातल्या त्यात जर कधी आज आमचे राजसाहेब आणि उद्धव साहेब हे दोघांची जर युतीची घोषणा झाली तर म्हणतात ना, दूध शर्करा योग आमच्यासाठी आज असणार आहे.
नक्कीच अनेक ठिकाणी चर्चा होत आहेत की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आज एकत्र होतील किंवा युतीची घोषणा होईल. त्याचबरोबर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील विचार मांडले जाणार आहेत, याबाबत काय वाटतं?
हो, नक्कीच. साहेबांनी आमच्या दूरदृष्टी ठेवूनच आमचे साहेब विचार करतात आणि आज जर कधी या दोघांची युतीची घोषणा झाली तर आपल्या तुम्हालाही चांगलं माहिती, तुम्ही प्रेस, तुम्ही पत्रकार लोक आहात की शेतकऱ्यांच्या समस्या इतक्या मोठ्या झाल्या की इतकं नुकसान त्यांचं होतंय, त्यांच्याकडे कुणीच लक्ष देत नाहीये. सरकार तर कुणाकडे लक्ष देण्याच्या याच्यात राहिलेलंच नाहीये. म्हणून आता आम्हाला सर्वांना वाटतंय की साहेबांनी आणि राजसाहेबांनी एकत्र यावं व या युतीचा फायदा आपल्या सर्व नागरिकांना होईल.
दसरा मेळाव्यानिमित्त उद्धव ठाकरे हे दरवर्षी त्यांचे विचार त्यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवतात, याबाबत काय वाटतं?
हो, नक्कीच. ते विचार, त्यांचं विचार ऐकण्यासाठीच आम्ही एवढे लांबून येतो. म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले लोक येतात आणि ते विचार म्हणजे आम्हाला म्हणतात ना, आमची एक गाठुडं असतं, ते गाठुडं ती शिदोरी आमच्यासाठी, आम्ही ते साचवून साठवून की आम्ही आमच्या गावाला जातो आणि तेच साहेबांनी सांगितलेले विचार आम्ही पुढे आमच्या कार्यात आणतो.
नक्कीच. तर हे आहेत Nashik मधील काही कार्यकर्ते, यांचं देखील मत आहे की उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे एकत्र यावे आणि यासाठी त्यांचे विचार ऐकण्यासाठी आज ते इथे उपस्थित आहेत. कॅमेरामॅन रोहित पवारसह मी गायत्री घुगे बोडके, Nashik.